तर मंडळी बघते केवढ्या साईजचा आपल्याला कालवा मिळालाय. आईने आताच तुम्हाला ओपन करून दाखवला. तर अशा प्रकारे ना आपल्या खाडीमध्ये एवढी मोठमोठी पण कालवा मिळतात. इकडे बघत होतो आपण कालवा, बुडकालवा म्हणजे पाण्यामधली, आणि आपल्याला एक मोठ्या साईजचा कालवा मिळाला बघा. जबरदस्त साईज आहे ना, एक नंबर साईज. डोळा बघा याचा केवढा मोठा आहे, ह्याच्यामध्ये बराच मोठा घर असणार. हा मस्त आहे बघ, काय साईज मिळाला, एक नंबर. मस्तपैकी दोन तांबे भरून आज आपण कालवा आणलीत, नाही तर टोपामध्ये काढून घेतोय. हे बघा केवढी मिळाली, अजून पण एक तांबे बाकी आहे. हा हे बघा केवढी कालवा आपल्याला मिळाली, भरपूर मिळाली, तो पूर्ण भरलाय.
लय भरपूर घेतले.
बघताय मंडळी आपली मस्तपैकी कालवा तवा मसाला इकडे रेडी झालेला आहे. बघताय केवढा भारी दिसतोय आणि मस्त शिजलेला आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत कालवा काढायला. आणि मंडळी आमच्या गावच्या शेजारच्या गावी ना कालवा भरपूर प्रमाणात येतात, म्हणजे साखरी गावामध्ये तिथं पूर्ण भाट आहे आणि त्या भाटीवरती सर्व महिला एकत्र येऊन कालवा काढतात. आणि मंडळी आता कसा कालवांचा सीझन पण झालेला आहे, तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर तिकडे कालवा मिळतील आणि ती पण मोठे मोठे साईजची. तर आता आपण निघालेलो आहोत, सोबत आपली घरातली सर्व मंडळी आहे. तर मंडळी आता ना सकाळ सकाळ पहाटेची वेळ झालेली आहे. इकडे बघताय सूर्यदेव पण मस्तपैकी उगवलेले आहे, सनराईज झालेला आहे आणि पहाटेचा आपल्या गावातील असा काही क्लायमेट झालाय. फायनली आता आपण निघालेलो आहोत कालवाना जायला. आणि इकडे बघताय आई काय काय सामान घेतलंय.
हा इकडे मी तांब्या घेतलेला आहे आणि इकडे कोयती आपले कालवा काढायसाठी.
हा हा आणि इकडे दादा पण येत आहे, दादाने पण सामान घेतलं इकडे.
हम्म. हो, कोयती घेतल्या आम्ही. ही कोयती बनवून घेतलाय, बघू शकता तुम्ही टोक.
हा त्याचे टोक बघा केवढे आहे, कालवा फटफट निघतात नाही त्यात.
ह्याच्याने कालवा फटाफट निघतात.
हा आणि आपण दोघा जण आहोत म्हणजे दोन कोयते घेतले तर लवकर होतील.
हो, लवकर होईल.
मी दोन तांबे घेतले होते, आता भरून आणायचे आहेत आम्हाला.
हा हो आणि आकू पुढे गेले ना दादा.
हो, आकू पुढे गेला बाकीचं सामान घेऊन.
तर मंडळी आता अंगणवाडीच्या इथे आलोय, इथे आपली स्कूटी लावलेली आहे, स्कूटीने चाललेलो होतो आपण. आता आम्ही निघालोय, बाहेर आलोय गावाच्या, आणि दादाने स्कूटी बाहेर काढले आणि आता आम्ही जातोय.
हम्म.
आणि दादा आईला घ्यायला नंतर येणार.
आईला परत घ्यायला येणार. आम्ही तिघं आता स्कूटीवरती जातोय, कारण खूप लांब आहे.
हा
अ, खा गावातल्या बायका सर्व चालत गेल्या, आम्हाला लेट झालं, तर आम्ही आता स्कूटीने जातोय.
हो आणि मंडळी बघताय सकाळ सकाळ पहाटेचं आपल्या खलाडीतलं दृश्य भारी झालंय. चला आता निघूया. चला मंडळी इकडे आई पण आलेली आहे, मावशी पण पुढे चालतंय. आणि आता इथून आपल्याला पुढे चालत चालत जायचंय खाडीच्या रस्त्याने. बायका पुढे गेल्या सर्व. आता आपण ना खाडीच्या आतमध्ये शिरलोय. हा पूर्ण इकडे खाजण आहे, खाजणाच्या आतमधूनच जायला लागतो भाटीच्या इथे.
सांभाळून नाही चाल, खाली चिखल आहे बघ, पाय घुसल आतमध्ये चिखलात, पाय खूप स्लिप होता. हवा इकडे भयंकर चिखल आहे, आरामात जायला लागतोय बघ, दगडावरती पाय ठेवून ठेवून.
पायातलं चप्पल खाली गेली.
काय चप्पल निघाली काय? तर मंडळी आता आपण फायनली पोचलेलो आहोत भाटीवरती. हा पहिला तर इकडे ना कातड भाग आहे आणि वरच्या साईडला तिकडे साखरी गाव आहे. आता सर्व रेडी होतोय आपण, चपला वगैरे घातले सर्वांनी, पॅन्ट वगैरे वरती केलाय आणि आई पण टावेल इकडे मागे बांधून घेते. आमच्या गावाला ना म्हणजे असं मच्छीला गेलं की दर टायमाला टावेल असे कपडे सांभाळायला लागतात. चला आई निघाली ना पूर्ण
हो चल आता.
खूप वर्षानंतर कालवा काढण्यासाठी आलोय, तर बघूया कसं एक्सपिरियन्स येतो.
कालवा, हो ते तर आहे. हा चला बायका पुढे गेलीत, बायका लय लवकर आलीत. चला मंडळी फायनली आता आपण पोचलेलो आहोत भाटीवरती. बघताय केवढी मोठी भाट आहे हे बघा. आणि सर्व ना मंडळी इकडे महिला आलेल्या आहेत कालवा काढण्यासाठी. आजूबाजूचा गाव, आपल्या गावातले पण बऱ्याच आहेत. हा बघा ह्या साईडला सुद्धा आहेत. आणि आज क्लायमेट बघताय केवढा भारी झालाय, मस्त ढग आले तिकडे बघा. चला आता इथे कालवा काढायला सुरुवात करूया आपण. पुढे पुढे बघूया, कालवा पुढे मोठी मिळतात. इकडे या बघताय कालवाच्या दगडी आहेत इकडे सर्व. आणि ना इकडून सांभाळून चालायला लागतो बघा, लय शार्प असतात दगडी, जरा तरी पाय सरकला ना तर पाय कापण्याची शक्यता असते बघा, केवढा कालवाच्या दगडी आहेत. तर मंडळी इकडे ना आई पण आता सर्व कालवा फोडायला सुरुवात करते. हे बघा ही चांगली मोठी मोठी कालवा आहेत. हे बघा, हे बघा मस्त डोळ्याची कालवा आहेत. आई फोडून दाखव एकदा. एकदम ना टोकाच्या साईडला मारायचा म्हणजे कसे त्याची शेल ओपन होते. बघा हे बघा मस्त मस्त साईज आहे याची ना.
हं.
हे बघा इकडे आईने थोडीशी तांब्यामध्ये जमा केलेली आहे ते बघा, अशी काढायची असतात. आणि आपल्या ही कोयती दाखव, कोयतीला टोक बघा केवढे आहे बघा. खास कालवांसाठी आपण ही बनवून घेतलेली आहे कांसाची कोयती. हे बघा हे पण मस्त मोठे मोठे आणलेले आहेत. हा हा बघ, हा ओपन करून.
असा ना आम्ही असा हा पुढचा भाग आहे ना तो असा उकलायचा हा बघ असा.
हम्म हा बघ मस्त साईज आहे बघ, बराच मोठा आहे हा.
हं?
कोयतीच्या साईने ना अलगद घ्यायचा, हातावर काढायचा बघ. ही पण मस्त साईज मिळाली. आई दाखव हातावरती. हा बघ, हा बघा मंडळी मस्त साईजचा कालवा मिळालाय तांब्यामध्ये. यांचं पाणी पण ना आपल्याला लागतो, पाण्याचं पण मस्त कालवण रस्सा भारी बनतो. हे बघा इथं पण आणलेत मी. हा बघ इथं बऱ्याच महिला इकडे काढायला आल्यात कालवा. हा बघा हा पण मस्त साईज आहे याची. ऍक्च्युली ना एक टोकाच्या साईडला मारायचं म्हणजे कशी ती शेल ओपन होते. हे बघा केवढी साईज मोठी आहे.
अलगद काढायचा म्हणजे कसं ती तुटत नाही. नाही लहानपणी तू खूप यायचीस ना
लहानपणी मी यायची, पण इकडं नाही, आपल्या साईडला.
आपल्या साईडला ना, पण इकडे मोठी साईज मिळते ना, लवकर तांब्या भरते ना. हे बघा मी मोठली कालवा आपण आणि मी शोधून आणलीत.
इकडं मोठे कालवा असतात.
हा पण आहे बघा ह्याच्यात, हा पण मोठी साईज आहे. ह्यापेक्षा मोठ्या दगडीला आहे बघ, याची शेल मस्त मोठमोठे आहेत. हे बघ कशी काढते. हा कसा आता टोकेरी कोयती असली ना की एक ते दोन घावामध्ये लगेच निघते बघा, शेल ओपन होते. आणि चांगली कोयती नसली ना दहा घाव व्हायला लागतात तेव्हा ओपन होत ती. आपण मस्त दाखवा हातावर, हा जाडा आहे
हम्म.
बघ केवढं जाडा आहे. हा एक नंबर. ह्याच्यात पण आहे. आणि हे कालवांचं सुक्कं भारी लागतं ना,
हो, सुकी भाजी मस्त लागते.
तवा फ्राय एक नंबर लागतो. आपण पण हा
आपण तवा फ्राय फ्राय करूया. ते कालवा लय भेटाव्यात.
हो भेटतील ना आता, दोघा दोघा जण आली हो, इतकी जण आली भेटतील. काही मोठलं पण घेऊन जायचं ना.
मोठलं न्यायचं तर जमवशू तेव्हा.
हा मंडळी कालवा फोडून झाले ना की कालवाचे सर्व दगडी पण आम्ही घेऊन जातो. म्हणजे दोन ते तीन दिवस पण आपण खाऊ शकतो. दगडी कशा त्या खराब होत नाही. घरी जाऊन फोडायच्या आणि त्याच्यातून कालवा काढायचा. ह्याच्यामध्ये पण बघा हा मोठा आहे, हा काढलास
हम्म.
बघा. कोयती चांगले आहे, आपण बनवून घेतली होती ना.
हो, चांगली आहे.
आता इकडे येऊनच आम्ही बनवलेली केळशीला जाऊन. मस्त लगेच कालवा निघता बघा. दाखव हा, दाखव शेल बघा एक नंबर. ह्याच्यात अशी भेटलीच बऱ्यापैकी. मावशी पण इकडे, मावशीने बरीच काढली ना, मग पटपट काढलीस मावशी.
हो.
हो मग आमची एवढी नाही जमली ती अजून. इकडे काकी पण, काकी तुम्ही कुठच्या खारीच्या?
साखरेची आम्ही.
साखरीच्या तुम्ही झाले बहुतेक बऱ्याच काढल्या काकी तुम्ही.
हो, हे बघा.
दाखवा. हम्म मस्त कालवा काढले. लवकर आले ना तुम्ही?
नाही, उशिरा चालली
हं? बरंच काढलं, पटपट काढता तुम्ही. हे पण सगळ्या खारीच्या?
आम्हाला सवय ना अजून, सवय नाही ना.
हं सवय नाही तरी पण बऱ्याच काढल्या हो.
हो,
काय आजी तुम्ही पण खारीच साखरीच्याच काय?
साखरेची.
सर्व साखरीचे आलेत काय? तर मंडळी आता ना आपण इकडे पाण्यामध्ये आलेलो आहोत. आकाश इकडे बुड कालवा शोधतोय. पाण्यामध्ये ना मंडळी मोठ्या मोठ्या साईजची कालवा असतात, तुम्हाला एकदम मोठी डोळ्याची कालवा मिळतील. तिकडे फक्त होडीवाले काका सुद्धा आलेले आहेत आणि ते ना आतमध्ये अशी पाण्यात गेले ते बघा त्या साईडला. आणि पाण्यामध्ये तिकडे ते पण शोधतायत कालवा. ते दालदेवाडीतून आलेले आहेत. दालदेवाडीतून ना बरीच मंडळी इकडे मच्छी पकडायला येतात. तर बघा त्या साईडला ना पूर्ण ही दालदेवाडी आहे बघा. आणि मंडळी इकडे ना ह्या साईडला हा केडशी गाव आहे बघा, समोर दिसतोय तो आपल्या गावच्या पलीकडचा गाव केडशी गाव आहे. आणि तिकडे पण मच्छीवाली सर्व मासे वगैरे विकत असतात. तिकडे फिश मार्केट सुद्धा आहे आणि दालदेवाडी आहे पूर्ण या साईडला. खास करून दालदे लोक इकडे सर्व मच्छी पकडायला येतात. इकडे होडी आणलाय बघा, कालवा शोधतायत तिकडे. तर मंडळी इकडे बघतोय अकोला एक भेटलाय वाटतं, चांगला मोठ्या साईजचा आहे.
हा बघा मंडळी, असे ना आतमध्ये पाण्यामधून शोधायला लागतं. हा बघा, हा मोठ्या डोळ्याचा कालवा आहे. ह्याच्या आतमध्ये ना घर पण एकदम मोठा असणार. हा दाखव, हा पण एक आता भेटलाय. हा बघा, हा पण मोठ्या साईजचा. अजून मागं फिरव बघू, आहे नाही एकच आहे. बघा, हा इतका मोठा डोळा आहे आणि हा पण मोठा आहे. ह्याच्यामध्ये घर केवढा असेल आता बघायला लागेल. असे ना आतमध्ये शोधायला लागतात. आकू एक एक करून शोधतोय. आणि मंडळी असं कसं निवल पाणी पाहिजे. आता कसं हा गडूळ झाला त्याच्यामधून दिसत नाही. निवल झाला आणि त्या साईडचं सगळं निवल पाणी, त्याच्यामधून बरोबर बघून आपल्याला काढायला लागतात कालवाची दगड. आणि मंडळी ना हा पूर्ण भाग आता अरबी समुद्राला जाऊन भेटलाय. बघताय केवढी मोठी भाटी आहे, पूर्ण ती सर्व अरबी समुद्राला जाऊन तिकडे भेटलाय. आणि इकडे आता ना दरवर्षी खूप महिला सर्व कालवा काढायला येतात. आता बघताय भरपूर जण आलेले आहेत. आपल्या गावाची, शेजारच्या गावाची, म्हणजे साखरी खारीची सर्व महिला येतात खास करून कालवा काढण्यासाठी. बरीच जणी आलेली आहेत बघा. आणि भाटी बघताय केवढी मोठी आहे, तिथपर्यंत लांबपर्यंत पूर्ण ही भाटी आहे. हे बघा केवढी प्रचंड मोठी भाटी आहे. आणि नेहमी म्हणजे आता कसा कालवाचा सीझन चालू झालेला आहे ना, तर नेहमी सर्व महिला येत असतात मच्छी पकडायला. मंडळी इकडे साखरी गावातून पण ना बरीच माणसं आलेली आहेत. इकडे बघा लहान लहान मुली पण काढायला आल्यात. आणि आता आपण पुढे जाऊन बघतोय, पुढे मोठ्या साईजचे कालवा असतील. आता आरामात चाल रे.
रिस्की आहे इकडे, म्हणजे हे तर लहान लहान पोरं काढतात नाही, ह्या लोकांना सवय आहे, आमच्यासाठी नवीन आहे जरा.
हा हो,
तर म्हणजे पाय जरी कापला तरी खूप जास्त होईल, कारण कुठे पण पाय ठेवतोय ना तर कालवाच आहे, कट होऊन जाते.
हात टच जरी झाला तरी कट होऊ शकतो ना,
खूप शार्प आहे एकदम, खूप असे पूर्ण पूर्ण कालवानेच भरले, कुठे पाय ठेवत तिथे कालवाच आहे.
सांभाळूनच जायला लागतं. कालवा हो, मध्ये रस्ताच नाही कालवाच्या दगडीमधूनच.
म्हणून आम्ही सर्व तयारी करून आले, गमबूट वगैरे घेऊन आले.
हा, आम्ही बुटा वगैरे घालूनच आलोय, म्हणजे कसा पायाला दगडी लागण्याची शक्यता नाही. मंडळी आमच्या इकडे ना ह्या खाडीमध्ये आपल्या तुम्ही बघितला कालवा तर मिळतात, त्याच्या व्यतिरिक्त ना भरपूर आमच्या इकडे मच्छी मिळते. शिपे मिळतात. आता शिप्यांचा सीझन नाही, पण सीझनच्या टायमाला म्हणजे तो कसा जूनच्या टायमाला सीझन चालू होतो शिप्यांचा. शिपे पण खूप भरपूर प्रमाणात येतात, चिखलातून काढायला लागतात. त्याच्या व्यतिरिक्त कोळंबी, खेकडे पण इकडे बरीच पूर्ण आता खाडीचा भाग आहे ना, बिळातून सुद्धा खेकडे पकडतात. त्याच्यानंतर ही इकडे सर्व समुद्रातून मासे सुद्धा काढतात, पाग वगैरे लावला जातो. तर अशा प्रकारे बरीच वेगवेगळ्या प्रकारची मच्छी पण आमच्या खाडीमध्ये मिळते. पण आज आपण स्पेशल कालवा काढण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजे हा बघा आता काढत होतो ना कालवा, दादाचा हात कापला, म्हणजे कवती मारत होता, साईडच्या दगडाला लागला ना दादा.
हा साईडच्या दरवाजा लागला, आपल्याला येत नाही तरी आपण ट्राय करतोय, पण सांभाळून करायला.
सांभाळून अशा प्रकारचे सीन होतात म्हणून सांभाळून करायला लागतो.
येस,
आता आपण काढत होता एक दगड, बाजूला दगड लागला तर आपण बघत नाही त्या साईडला, त्याच्यामुळे लागतो असा.
हो तेच.
इकडे बघत होतो आपण कालवा, बुडकालवा म्हणजे पाण्यामधली, आणि आपल्याला एक मोठ्या साईजचा कालवा मिळाला बघा. जबरदस्त साईज आहे ना, एक नंबर साईज. डोळा बघा याचा केवढा मोठा आहे, ह्याच्यामध्ये बराच मोठा घर असणार. हा पण भेटलाय ना, हा, हा थोडीशी याच्यापेक्षा साईज मोठी आणि याची साईज बघा आतमध्ये केवढा कालवा असेल, जबरदस्त.
छोटा आहे.
त्याच्यामधून काढून बघूया आपण केवढी साईज आहे त्याची. तर मंडळी इकडे ना आता आपल्याला बऱ्यापैकी कालवा मिळालेले आहेत. दोन थैल्या भरून आपण कालवा घेतले तिकडून. आता तुम्हाला मोठी मोठी कालवा ओपन करून दाखवतो कशा प्रकारे आपल्याला आतमध्ये घर मिळतो ते. मंडळी इकडे बघताय एवढा आपण सर्व कालवा आणलेले, तुम्हाला दाखवतो केवढी मोठी साईजचे आहेत. आई आता ओपन करून बघते. काय काही दाखव, ओपन कर. बरे ते मोठी साईजचं भेटलं. हे बघ साईज बघा केवढी आहे. तर मंडळी आता फोडायला घेतोय. हे बघा केवढ्या साईजची कालवा मिळाली. हा पण बराच मोठा आहे. अशा आहे तिकडे मोठ्या डोळ्याचे होते, इकडे एवढा नाही ना तेवढा, तिकडे हा पाण्यात मोठे आहेत.
हम्म. नाही, तिकडं पाण्यात मोठली असतात.
त्या साईडला पण हा बघा ह्याची पण साईज मोठी आहे. आई आता काढायला घेते. हा बघा हा एक काढला इकडे. हे सगळं मंडळी ना त्या साईडला मोठी साईजच होती. हे बघा एवढी साईज आहे याची पण. आता जवळपास निघण्याची वेळ झालेली आहे आणि आता भरती पण व्हायला चालू झाले. हे बघा तर ते शेवटचे कालवा काढून आपण पण निघणार आहोत. हा मस्त आहे बघ, काय साईज मिळालं, एक नंबर. आणि याला भाजून पण खातात ना, भाजून पण एकदम छान लागतात ना.
हो, भाजून पण खातात. हम्म, मस्त.
भाजून सुकं रसा पण बनवतात, पण सुक्यामध्येच भारी लागतो.
हम्म.
तर मंडळी बघताय केवढ्या साईजचा आपल्याला कालवा मिळालाय. आईने आताच तुम्हाला ओपन करून दाखवला. तर अशा प्रकारे ना आपल्या खाडीमध्ये एवढी मोठमोठी पण कालवा मिळतात. ह्याच्यापेक्षा पण साईज मोठी असते, पण ही पण तरी पण मस्त साईजचा आपल्याला मिळालेला आहे. आणि मंडळी हा जो कालवा असतो ना तो खूपच जास्त औषधी असतो आणि ह्याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा खूपच जास्त असते. ह्याचे औषध पण छान छान बनवतात. पण काही ठिकाणी ना आता आमच्या गावाला येतोय म्हणजे आमच्या गावाला खूप प्रमाणात मिळतात, त्याच्यामुळे आम्हाला माहीत आहे, पण काही काही जणांना माहीतच नसतो हा काय प्रकार असतो. पण ह्याची मागणी मार्केटमध्ये खूपच जास्त असते आणि खायला पण अतिशय टेस्टी लागतात, भारी चव लागते, चिकनपेक्षा पण मस्त लागतात. का काजूची गर टाकले तर एकदम उत्तमच. आता जवळपास आम्हाला बराच टाइम झाला आहे. कधीपासून आलो आपण? किती वाजता?
आपण आठ पावणे आठला आलो ना.
पावणे आठला आलोय. आता जवळपास अकरा वाजत आले असतील. इकडे ना दादा पण आता कालवा फोडतोय. हा बघा चांगला हळू काढ जरा. मोठा कालवा मिळाला इकडे, चांगली मोठी दगड आहे एकदम, एका फटक्यातच निघाला ना दादा.
का फटक्यात नाही, <laughs> जरा मेहनत लागते मला.
हा हा बघा
आपल्याला म्हणजे येत नाही जास्त.
मस्त, तरी पण साईज चांगली आहे. हातात घे जरा बघू.
हो
हा बघा मस्त कालवा मिळाली. दादान पण बरीच काढलेली आहेत ना दादा.
हो, थोडीफार काढलीत.
हा आणि दादाचा फर्स्ट टाइमच एक्सपिरियन्स आहे ना दादा?
हो, पहिल्यांदा म्हणजे आम्ही लहानपणी अगोदर यायचो, <laughs> आईसोबत यायचो.
हो
आईला जिद्द करायचो की यायचं यायचं, आई घेऊन यायची तरी पण यायचो. पण आम्ही फक्त असं बा बाहेर उभं असून बघायचो फक्त.
हो
पण आज पहिल्यांदाच काढतोय थोडीफार.
चांगला एक्सपिरियन्स आहे ना.
हा, होते म्हणजे मेहनत लागते थोडी, येते म्हणजे.
<laughs> हो टाइम लागतो कसा काढायला, कठीण आहे मेन.
हा
हा बघा हा पण इकडे ओपन कर दादा, बघू ह्याच्यात कसं आहे.
हा, इथे काय.
हम्म आम्ही पुढे आलो ना तर पुढच्या साईडला मस्त कालवा येते बघा.
ही कशी खालवांसाठी आपण खास कोयती बनवतो, पटकन येतात ना.
हम्म, हे बघ.
भारी आहे पण मस्त साईज आहे. इकडे मंडळी आत्या पण आहे. आत्याने बरेच काढलेस ना आत्या?
ही बघ काढतोय कालवा.
हो काढताय आत्या, काढून देत आहे बघा. बऱ्यापैकी काढले ना आता. जरा मोठलं पण बघ ना, मोठलं पण नाही याला.
लय गोटलं घेणार हा.
हो हाय थैले आणले हो दोन.
तुझं नेसाल कसं?
हे बघा मंडळी इकडे पण ना बोटी आणलेल्या आहेत आणि ह्या साईडला पण आहेत. तिकडून दालदवाडीतूनच आलो ना काका तुम्ही? हे बघा इकडे पण ना काका सर्व कालवा काढायला आलेत. काका तर लहान आहे ना साईज जरा, ती मोठी साईजची बुडून काढतात ना काका?
हा हा बूम बूम.
बुडून काढतात, बुड कालवा बोलतात ना. लय मोठी मोठी एवढे एवढे हाता एवढे कालवा मिळतात.
एवढी
हा हे बघा काकाने पण इकडे सर्व बारीक आहेत जरा.
बारीक बारीक आहेत ते. हम्म.
गावात विकायला येतात ना मोठे मोठे साईजचे असतात, हाता एवढी एवढी ना.
हा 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 अशी असतात. आणि असं असं असो चप्पा.
हा कोयती घेऊनच आलेत काका सर्व. इकडे ना अकोला काहीतरी मिळालं. अको काय मिळाले? हा शिंपली बघा म्हणजे आता ना ह्याचा सीझन चालू नाही झालाय. ह्याचा सीझन कसा जूनच्या टायमाला चालू होतो तो. आणि ही अकू बेले घेऊन आपण काढतो ना, मस्त मजा येते.
हा, बेल्या घेऊन रेतीमध्ये.
हा रेतीमध्ये असतात खास करून या शिंपल्या. त्या टायमाला एक कुठे मिळाली तुला?
स्टार्टिंगला तिकडे भेटले.
हा शिंपली भेटली मग. यांचा पण मस्त रस्सा खास करून भारी होतो.
रस्सा याचा काय मस्त, खूप टेस्टी लागतो रस्सा.
हो
तिसरा.
तिसऱ्याचे कालवण.
तिसऱ्याचा कालवा. हा बघूया टाइम भेटला तर आपण ह्याला पण जाऊ शिंपल्या ना. शिप पण तेव्हाच येतात ना?
हा, ते चिखलामध्ये असतात, हे रेतीमध्ये असतात.
हा शिप पण जूनच्या टायमालाच येतात. तर मंडळी आईकडे आलाय आता सर्व कालवा काढून. कालवाची पूर्ण दगडा तिकडे हळूहळू चालायला लागतो. बऱ्यापैकी भेटलं ना?
हम्म, एवढं भेटलं अजून काढते.
अजून काढतोस?
हो काढते बाई, ती माणसं निघतायत ना.
हो पाणी बघताय आता किती स्पीडनी भरतोय. त्यासाठीच आपण लवकर आलो होतो आज कालवा काढायला. हा बघ आता भरत चाललाय. एकदा भरती झाली ना की तिकडे उभा राहू नाही शकत. तर मंडळी आता आपण निघालेलो आहोत आणि बघताय आपल्याला एवढी तांब्या भरून कालवा मिळाली. हा एक तांब्या आहे आणि हा एक तांब्या आहे. आणि दादा अर्धे आत्याने पण दिले ना?
हम्म, अर्ध्याने अर्ध्याहून जास्त तांब्या भरून दिला.
हो आत्याने.
आतेच नाही तांब्या भरला.
हो आणि आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतो केवढी कालवा मिळाली. ह्याच्यामध्ये कसं तांब्यामध्ये समजत नाही, टोपामध्ये काढू आपण तेव्हा कळण्यात येईल. चला आता निघालोय. तर मंडळी फायनली आता घरी आलोय आणि इकडे बघतोय मस्तपैकी दोन तांबे भरून आज आपण कालवा आणलीत. आणि आता टोपामध्ये काढून घेतोय. हे बघा केवढी मिळाली. अजून पण एक तांबे बाकी आहे. हा हे बघा केवढी कालवा आपल्याला मिळाली, भरपूर मिळाली.
लय भरपूर भेटले.
टोप पूर्ण भरलाय. इकडे बघताय कालवा स्वच्छ करून ना आपण इकडे टोपामध्ये उकळत ठेवलेली आहे. इकडे एक टोप आहे आणि इकडे एक टोप आहे. आपल्याला भरपूर कालवा मिळाली. तर आई आज मग काय स्पेशल बनवलं कालवांचं?
एक आपण तवा मसाला बनवूया आणि एक ना चांगला रस्सा मस्त बनवूया कालवांचा.
हा कालवांचा तवा मसाला आणि झणझणीत रस्सा ना.
हा हो.
पूर्ण आता उकळवून झालेले आहेत आणि आई ना आता यांना साफ करून घेते. आई दाखव कशा प्रकारे साफ करायचे.
हे इथं कवचे असतात ना, त्या काढायच्या.
हम्म आता आपण काढतो ना त्याच्यासोबत कवची पण कधी कधी येते, तर कवची काढून टाकायची.
हे बघा इथे असते.
हा हा हे बघा इकडे आपण कवची काढलेली आहे.
हे बघा.
बघा अशा बारीक बारीक ना कवची असतात, एकदम टणक दगडासारखे असतात, तर त्या काढून घ्यायच्या. इकडे आता पूर्ण बघताय आईने थोडेफार स्वच्छ केलेले आहेत, तर सर्व स्वच्छ करून घेतोय. अरे हा इकडे आपण वाटप रेडी करतोय. कांदा खोबरा भाजून सर्व आता चुरा केलाय त्याचा आणि आई पूर्ण आता पाट्यावर वाटून रेडी करते. हा इकडे आईने वाटप पण रेडी केलेला आहे कांदा खोबरा भाजून. इकडे आपली पूर्ण कालवा साफ करून झालेली आहेत. ही बघता ही रस्स्यासाठी आपण साईडला काढलीत आणि ह्याचं सुक्क आपल्याला तवा मसाला बनवायचा आहे. इकडे काजूचे गर सुद्धा आहेत. आपण कसे ओले काजू गर आले होते तेव्हा मस्तपैकी त्यांना ड्राय करून ठेवले होते. इकडे एक बटाटा सुद्धा घेतलेला आहे. तर इकडे आता आपण कालवा तवा मसाला रेडी करतोय. तर इकडे फोडणीसाठी लसूण घातलेले आहे तव्यामध्ये. इकडे कढीपत्ता घालून घेतलाय आणि हा एक आपण कांदा कापला होता तो सुद्धा घालायचा आहे. इकडे कांदा मस्तपैकी परतवून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मसाला घालून घेतोय. एक चमच हळद घातलेली आहे. आपण पाट्यावर वाटलेला कांदा खोबऱ्याचा वाटप केलेला मसाला घातलाय. व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आपली ग्रेव्ही इथे मस्त रेडी झालेली आहे. वरतून कालवा घालून घेतोय. त्याच्यामध्ये एक बटाटा घालून घेतलाय आणि आपले ओले काजू आहेत, चवीनुसार मीठ घालून घेतोय. बघताय मंडळी आपली मस्तपैकी कालवा तवा मसाला इकडे रेडी झालेला आहे. बघताय केवढा भारी दिसतोय आणि मस्त शिजलेला आहे बघा. इकडे आपण कालवांचा रस्सा बनवायला घेतोय. तर फोडणीसाठी लसूण घातलाय, कांदा घातलाय, कढीपत्ता. इकडे कांदा मस्त परतवून घेतलाय. याच्यामध्ये आता तिखट मसाला घालतोय. आपला घरगुती लाल मसाला आहे, हळद घालून घेतले. इकडे आपण वाटप केलेला मसाला घालतोय. थोडासा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतोय. मस्त ग्रेव्ही रेडी झालेली आहे. कालवा घालून घेतोय याच्यामध्ये. इकडे काजूचे गर घालून घेतोय. आपण सार घालतोय ना त्याच्यासाठी थोडासा पाणी जास्तच घालतोय.
आपल्या कालव्याच्या रसामध्ये ना आता आंबा घालून घेतोय. एक कड आलेला आहे आणि इकडे चवीनुसार मीठ घालतोय. तर मंडळी आता फायनली जेवायला बसलेलो आहे आणि आज बघताय मस्तपैकी आपण इकडे कालवा तवा मसाला बनवलेला सुक्यामध्ये आहे. हा इकडे कालवाचा झणझणीत रस्सा आहे, इकडे चटणी आहे आणि सोबत त्याच्या भाकरी आहे. आज मस्तपैकी आपला कालवाचा बेत आहे. इकडे आता आपण सर्व जेवायलाच बसलो. इकडे दादा आहे, आकू पण आहे आणि आई पण आहे.
हम्म.
या जेवायला.
हा दादा कसा झालाय?
खूप मस्त झालाय, टेस्टी.
भारी आहे ना?
कारण ते बोलतात ना, मेहनतचा फळ गोड असता.
हा मेहनतचा फळ चांगला.
मेहनतचा फळ टेस्टी आहे.
हो हो. चला आता आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालेले आहे. इकडे सुका टेस्ट करतोय. ह्या बघा केवढे भारी झालेत, दिसायला एकदम मस्त दिसतोय, जबरदस्त. मातीच्या तव्यामध्ये आपण आज बनवला होता सुका आणि सुका पण एकदम छान झालेला आहे. तर मंडळी आज आपण गेलो होतो कालवा ना आपल्या भाटीवरती आणि तिकडे मोठ्या प्रमाणावर कालवा असतात आणि तिकडून मस्तपैकी आपण सर्व कालवा काढून आणली आणि इकडे आज आपण सुका आणि त्याचा रस्सा बनवला आणि पूर्ण प्रोसेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.